जय बाळा मित्रांनो, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
आज आलो लोटेवाडी गावात. आता लोटेवाडीला 1 तारखेला मेळावा आहे, तुम्हाला माहीतच आहे सगळ्यांनी. ज्याला कोणाला माहीत नसेल त्याला मी सांगतो, 1 तारखेला शेतकरी कामगार पक्षाचा लोटेवाडीत मेळावा आहे. तर साहेब आहे तिथं, त्यांना आपण विचारूया, बाबा लोटेवाडीत मेळावा काय घेतला, त्याचं कारण काय काय ते विचारूया आपण. चला तर मग तुम्ही बी ऐका, मी बी ऐकतो. आता वकील साहेब त्यांना आपण विचारूया. इकडे आबा बी बसल्यात, अजून मागं बरीच मंडळी आहे ती, तरी आपण सुरुवात करूया का साहेबांपासून? साहेबांनी विचारूया, मेळावा इथं लोटवाडीत का घेतला, तरी आम्हाला सांगा एवढा आता.
लोटेवाडी गावानं आत्ता झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार साहेबांना 350 मतांचं लीड दिलेलं आहे. आणि लोटेवाडी गावाला मेळावा का घेतला याचं कारण गुलदस्त्यात आहे. ते कारण हळूहळू स्पष्ट होत जाईल. मुळात लोटेवाडीला मेळावा घेत असताना आमच्या गटातली सगळी गावं जी आहेत, अगदी आमची फादर बॉडी महूद बुद्रुकपासून ते अगदी इटकीपर्यंत, खवासपूर असल, कटफळ असल, चिकमहूद असल, पुन्हा तिकडे खिलारवाडी असल, महिम असल, सगळ्या गावामध्ये आम्ही मुख्य कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन त्या बैठकांमधून सगळ्यांची मतं आजमावून आम्ही लोटेवाडीला मेळावा घेतोय. तर लोटेवाडीला आम्ही मेळावा घेऊ का ह्याच्यावर सगळ्यांचं एकमत आल्यानंतर आम्हाला आमदार साहेबांनी सूचना दिली होती की तुम्हाला लोटेवाडीला जर मेळावा घ्यायचा असेल तर अगोदर गटातल्या सगळ्या लोकांची मतं तुम्हाला आपल्या शेतकरी कामगार पक्षाच्या मुख्य प्रवाहात असणाऱ्या कार्यकर्त्यांची, नेते मंडळींची मतं घ्या आणि ते जर हो म्हणत असतील तर लोटेवाडीला घ्या. तर मी गटातल्या सगळ्या शेतकरी कामगार पक्षांच्या नेते मंडळींचं मनापासून आभार मानतो की तुम्ही आमच्या लोटेवाडीसारख्या एका छोट्या गावामध्ये हा मेळावा घेण्यासाठी तुम्ही सर्वांनी होकार दिला, त्याबद्दल मी तुमचा सगळ्यांचा अत्यंत आभारी आहे. आणि लोटेवाडीमध्ये हा मेळावा होत असताना हा मेळावा अतिशय नाविन्यपूर्ण आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या निवडीनंतरचा हा लोटेवाडी ठिकाणी होणारा संपूर्ण गटाचा पहिलाच मेळावा आहे आणि असा मेळावा आमच्या गावाला आम्ही आयोजित केला त्याबद्दल गावकरी सुद्धा सगळे खुश आहेत. सगळ्या पक्षाचे असतील, पार्टीचे असतील, विरुद्ध पार्टीतले असतील, सगळे मिळून अत्यंत हा खुशीचा निर्णय आहे असे म्हणत आहेत. त्याच्यामुळे या मेळाव्यात सगळे बाळगोपाळ मंडळी, महिला असतील, वडीलधारी असतील, प्रत्येक घरातून सगळेजण या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि गटातल्या सगळ्या मंडळींना आम्ही आव्हान केलंय, तालुक्यातल्या शेतकरी कामगार पक्षांच्या मंडळींना आव्हान केलंय, तर सर्वांनी या मेळाव्यासाठी उपस्थित राहून सहकार्य करावं ही नम्र विनंती आहे. धन्यवाद.
धन्यवाद. जरा सांगा बा, तुम्हाला कसं वाटतंय, मेळावा कसा काय भरवला, कसं वाटलं, जरा इथलं जरा कळू द्या आम्हाला.
आता मेळावा काय एक नंबरचाच आहे. एकनिष्ठ लोक आहेत.
काय पक्षनिष्ठ माणसं आहेत ती. अगदी सोनं जरी हातारलं लोकांच्या पुढं तरी त्या सोन्याकडं न बघणारी माणसं आहेत.
बेस्ट.
हा, एकनिष्ठ, एक जीव देणारे, एखाद्याला शब्द दिला का शब्द ती पाळणारी माणसं आहेत आणि एकनिष्ठानं सगळीजण करणार आहेत आणि चांगल्या मतानं उमेदवार आपला गटात एक नंबरचा निवडून येणार आहे. अगदी ही पैसे देऊन नाही, नुसतं लोकांचं प्रेमच ह्या पक्षावर आहे. कुणावर दादागिरी करणारे पक्ष नव्हं. अगदी एखाद्यावर अन्याय झाला तर कळकळ येणारे माणसं आहेत हे पक्ष. हे पक्ष असा आहे की एखाद्याचं दुःख जाणून घेणारी माणसं आहेत.
बेस्ट.
आणि म्हणून ह्या पक्षाला पैसा लागत नाही, ह्या पक्षाला दिलंच पाहिजे असं काय नाही आणि ही पक्ष कुणाच्या पैशाची आशा बी करणार नाही. हे अगदी एकनिष्ठ लोक राहणारे आहेत. ह्या पक्षाबद्दल कुणीही नाव ठेवणार नाहीत. गावातच नव्हं तर महाराष्ट्रात नव्हं, सगळ्या देशात गाजलेला हा पक्ष आहे आणि गरीब पक्ष आहे. ही एकनिष्ठ माणसं आहेत, एवढंच मी सांगतो आणि मी संपवतो.
आमचा मेळावा घेण्यासाठी 2 महिन्यापासून तयारी चालू होती. त्यासाठी अनेक कारणं आहेत मेळावा तालुक्यामध्ये घेण्यासाठी. त्यातले एक आबासाहेब आपले निघून गेल्यानंतर आबासाहेबाची जयंती 10 ऑगस्टला होती. त्या ऑगस्ट जयंतीचं निमित्त साधून आम्ही मेळावा घेण्याचा निर्णय घेतला होता, सर्व गटातील लोकांना विश्वासात घेऊन. आणि सर्वांची इच्छा झाली की लोटेवाडीत घेणे गरजेचं आहे. आणि लोटेवाडीमध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्य 350च दिलं. त्यानंतर लोकांची भावना होती की आमदार साहेब आपल्या गावात आले पाहिजेत, आपण त्याचा यथोचित सत्कार केला पाहिजे. ह्या भावनेतून लोकांची मागणी होती की लोटेवाडीमध्ये घ्यावे आणि त्या निमित्तानं आम्ही घेण्यात ठरलो. पण काय मध्ये दुःखद निधनं झाली, पावसाचे प्रमाण, ह्यामुळे हा लेट होत गेला. तरी आता सर्वजण तालुक्यातले लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व तालुक्यातले ज्येष्ठ मंडळी यांच्या उपस्थितीत हा प्रचंड मोठा न भूतो ना भविष्य असा ऐतिहासिक मेळावा लोटेवाडीमध्ये होणार असून, तरी आमची सर्वांची विनंती आहे की आम्ही एक शेतकरी कामगार पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून सर्वांना विनंती करतो की सर्वांनी गटातील, तालुक्यातील सर्वांनी मोठ्या संख्येनं लोटेवाडीमध्ये मेळाव्याला यावं ही विनंती करतो. धन्यवाद.
बरं, तुम्हाला कसं वाटतंय मला सांगा जरा, मेळाव्याचं कसं काय?
नामदेव, पहिल्यांदा लाल सलाम.
लाल सलाम, बेस्ट.
तालुक्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना लाल सलाम. आम्ही डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या यानं उपस्थितमध्ये लोटेवाडी येथे काम करत आहोत. अतिशय प्रामाणिकपणानं आणि जीवाची बाजी करून या लोटेवाडी गावामध्ये आम्ही अहोरात्र कष्ट घेतलेला आहे, मेळावा आमच्या गावात व्हावा म्हणून. सर्व शेतकरी कामगाराचे पक्ष पदाधिकारी आम्ही पिंजून आमदार साहेबांकडे गेलो आणि आमदार साहेबांना विचारलं की डॉक्टर साहेब, आम्हाला लोटेवाडीमध्ये मेळावा घ्यायचा आहे. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही ज्येष्ठांना विचारा, मी तारीख कधी बी देऊ शकतो, पण तुम्ही गणात गटात विचारा. सगळ्या गणातल्या गटातल्या लोकांनी सांगितलं की काय नाही, एक नंबरचा मेळावा लोटेवाडीला घ्या तुम्ही आणि आम्ही मोठ्या ताकदीनं, मोठ्या संख्येनं लोटेवाडी या ठिकाणी मेळाव्यासाठी हजर राहील. आणि त्यांनी असं सांगितलं की तालुक्यात अशी चर्चा चालू आहे, तालुक्याचं पूर्ण सांगोला तालुक्याचं लक्ष ही लोटेवाडी गावात लागलेलं आहे. कारण का लागलेलं आहे मेळाव्यासंदर्भात की जंगी मेळावा होणार आहे लोटेवाडीमध्ये आणि आमदार साहेब पहिल्यांदाच या मेळाव्यासाठी आम्ही लोटेवाडी या ठिकाणी बोलवतो. आमदार साहेब नेहमी रोज आहेत आमच्यापाशी. तर परवा दिवाळीची किट त्यांनी वाटप केली. ज्यांच्या ज्यांच्या घरी मैत झाले, गेल्या दिवाळीपासून ह्या दिवाळीपर्यंत वर्षाची मैत झाले, त्या प्रत्येक दिवाळीला त्यांनी प्रत्येकाला गोरगरिबांना किट वाटप केलं. त्याचा आम्ही सगळ्या गावातल्या पक्षातल्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रत्येकाच्या होम टू होम, घर घर टू घरी जाऊन त्यासनी ती दिवाळीचं किट त्यांच्या घरी आम्ही दिलं आणि त्यांना सांगितलं की आमदार साहेबांनी ही दिवाळी आपल्याला गोड होय म्हणून त्यांनी दिलेली दिवाळी आहे. धन्यवाद नामदेव.
धन्यवाद. बोला आता त्या जरा तुम्ही दोन शब्द.
शेतकरी कामगार पक्षाचा मेळावा घेण्याचं उद्दिष्ट जिल्हा परिषद पंचायत समिती सध्याच्याला निवडणूक चालू आहे, त्या संदर्भात त्यानिमित्तानं शेतकरी कामगार पक्षाचा मेळावा हा लोटेवाडी गावामध्ये घेतलेला आहे. ह्या लोटेवाडी गावामध्ये मेळावा घेण्याचं मुख्य कारण काय जर असेल तर फक्त भारतीय शेतकरी कामगार पक्षाची बळकटी मजबूत करण्यासाठी हा मेळावा. तरी हात जोडून विनंती आहे, तालुक्यातील सांगोला तालुक्यातील शेतकरी कामगार पक्षाच्या ज्येष्ठ, तरुण, सगळ्या संपूर्ण मंडळींनी हा शेतकरी कामगार पक्ष बळकट करण्यात यावा एवढी नम्र विनंती करतो.
बेस्ट, बेस्ट, बेस्ट तात्या, तात्या बेस्ट, मस्त. हा संतू भाऊ, एका डॉयला हाणला नाही राव काय तुम्ही?
अहो, आता भेऊच नका.
हा.
शेतकरी कामगार पक्षाचा महूद जिल्हा परिषदेचा मेळावा लोटेवाडीत जंगी होणार आहे. तरी सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या 72 कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं लोटेवाडीला उपस्थित राहावं ही नम्र विनंती आहे.
असे नवनवीनपणासाठी नामदेव गारेगार चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा. आणि उद्याच्या शनिवारी 1 तारखेला लोटवाडीत शेतकरी कामगार पक्षाचा मोठ्या संख्येने मोठ्या ह्याच्यात मेळाव्याला उपस्थित राहावे ही सर्वांना नम्र विनंती. जय बाळू मामा.